मी अयशस्वी आहे हा भ्रम. मित्रांनो, दरवर्षी आपण सगळेच न्यू इयर रेझोल्युशन्स घेतो. एकदम जोशमध्ये, यावर्षी वजन कमी करणार, यावर्षी बिझनेस वाढवणार. पण काय होत? दोन आठवड्यांतच सगळी हवा निघून जाते आणि मग आपण म्हणतो, मी डिसिप्लिनमध्ये नाहीये. पण एक गोष्ट सांगू, प्रॉब्लेम तुमच्या मोटिवेशनमध्ये नाहीये, प्रॉब्लेम तुमच्या गोलमध्ये नाहीये, प्रॉब्लेम आहे तुमच्या सिस्टममध्ये. जेम्स क्लिअर नावाचा हा लेखक हेच सांगतो. तो म्हणतो, मोठी स्वप्न पाहण्याऐवजी तुम्ही तुमच्या डेली सिस्टमवर लक्ष द्या आणि हे छोटे अणुसारखे बदल, ज्याला आपण Atomic Habits म्हणतो, ते तुमच्या आयुष्याचा मोठा इम्पॅक्ट घडवतात. भाग एक, वन पर्सेंटेज आणि कंपाऊंडिंगची जादू. आपल्याला ना नेहमी बिग विन्स हवी असतात, पण जेम्स क्लिअरचा सिद्धांत एकदम साधा आहे. तो म्हणतो, मोठी गोष्ट विसरा, फक्त आज कालच्यापेक्षा फक्त वन पर्सेंट चांगले व्हा. आता तुम्ही म्हणाल, वन पर्सेंट एवढ्याने काय होणार? याच एक्सप्लेनेशन आहे कंपाऊंडिंगमध्ये. जर तुम्ही रोज वन पर्सेंट चांगले झाले, तर वर्षाच्या शेवटी तुम्ही सदतीस टाइम्स चांगले झालेले असता आणि जर रोज वन पर्सेंट वाईट सवयीकडे झुकला, तर तुम्ही जवळजवळ झिरो होऊन जाता. याचा अर्थ काय आहे? स्मॉल चेंजेस तुम्हाला एका रात्रीत पुढे घेऊन नाही, ते हळूहळू पण सातत्याने तुम्हाला यशाच्या शिखरावर घेऊन जातात. तुमचा आजचा एक छोटा एफर्ट तुमच्या फ्युचर रिझल्ट ठरवतो. भाग टू, गोल्स विसरा, आयडेंटिटी स्वीकारा. आपण नेहमी रिझल्ट बेस्ड गोल्स ठेवतो. मला ऐंशी किलो वजन कमी करायचं आहे किंवा मला एक कोटी रुपये कमवायचे आहेत. जेम्स क्लिअर म्हणतो, हे गोल्स ठीक आहेत, पण याच्या आधी तुम्ही तुमच्या आयडेंटिटीवर लक्ष द्या. Identity-Based Habits म्हणजे काय? तुम्ही स्वतःला काय मानता? तुम्ही वाचायला आवडणारा माणूस आहात की रोज पाच मिनिटं वाचणारा माणूस? जेव्हा तुम्ही स्वतःला रोज एक्सरसाइज करणारा माणूस मानता, तेव्हा जिममध्ये जाणं तुम्हाला पेन वाटत नाही, ती तुमची नेचर बनते. सिम्पल एक्सप्लेनेशन, तुमच्या सवयी म्हणजे तुमच्या ओळखीला दिलेले प्रूफ आहेत. जर तुम्ही रोज एक पान वाचले, तर तुम्ही स्वतःला वाचणारा माणूस असल्याचे सिद्ध करता. भाग तीन, सवयी बदलण्याचे चार कळीचे रूल्स. सवयी लावण किंवा सोडण सोपं नाही, पण जेम्स क्लिअरने यासाठी चार जबरदस्त रूल्स दिले आहेत. रूल एक, सवय ऑब्व्हियस करा. चांगल्या सवयीला विजिबल बनवा. तुमच्या आजूबाजूचं एन्व्हायरमेंट असं तयार करा की चांगली सवय तुमच्या डोळ्यासमोर येईल आणि वाईट सवय लपेल. फॉर एक्झाम्पल, रोज सकाळी जिमला जायचं आहे, रात्रीच तुमचे जिमचे कपडे आणि शूज बेड बाजूला ठेवा. ते तुम्हाला ऑब्व्हियस दिसले पाहिजे. वाईट सवयीसाठी टीव्ही बघण्याची सवय सोडायची आहे, रिमोट कंट्रोल घेऊन कपाटात इनव्हिजिबल करून ठेवा. आणि हो, हॅबिट स्टॅकिंग वापरा. मी एक्स कृती केल्यानंतर लगेच वाय कृती करेन. एक्झाम्पल, मी ऑफिसमधून घरी आल्यानंतर लगेच दहा पुशअप्स करेन. रूल दोन, सवय अट्रॅक्टिव्ह करा. आपलं ब्रेन नेहमी इमिडिएट रिवॉर्ड शोधतात. चांगली सवय लगेच रिवॉर्ड देत नाही, म्हणून तिला अट्रॅक्टिव्ह बनवा. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला गार्डनिंग करायला कंटाळा येतो, पण म्युझिक ऐकायला आवडत. मग नियम करा, मी फक्त गार्डनिंग करतानाच माझे फेवरेट सॉंग्स ऐकेन. म्युझिकच्या अट्रॅक्शनमुळे तुम्ही काम कराल. वाईट सवयीसाठी वाईट सवय अनअट्रॅक्टिव्ह बनवा. स्मोकिंग केल्याने होणारे लॉंग टर्म डॅमेज सतत लक्षात ठेवा. रूल तीन, सवय इझी करा. हा सर्वात महत्वाचा रूल. जेम्स क्लिअरचा दोन मिनिट रूल वापरा. कोणतीही नवीन सवय दोन मिनिटांपेक्षा जास्त वेळ घेणार नाही इतकी इझी करा. एक्झाम्पल्स, रोज एक तास रीड करेन नाही, त्याऐवजी मी पुस्तक उघडून फक्त वन सेंटेन्स वाचणार. रोज एक किलोमीटर रन नाही, फक्त शूज घालणार. सिम्पल एक्सप्लेनेशन, सुरुवात करणं महत्वाचं आहे. एकदा तुम्ही बूट घातले की रन आपोआप मोटिवेशन येते, पण तुमचा रूल फक्त बूट घालण्याचाच आहे. वाईट सवयीसाठी वाईट सवय डिफिकल्ट करा. सोशल मीडिया वापरायचा आहे, प्रत्येक वेळी पासवर्ड टाकावा लागेल अशी सेटिंग ठेवा. रूल चार, सवय सॅटिस्फाईंग करा. आपल्या ब्रेनला लगेच रिवॉर्ड हवं असत. हॅबिट ट्रॅकर, एक डायरी घ्या, जेव्हा तुम्ही सवय पूर्ण करता, तेव्हा तिथे एक मोठी टिक करा. ही टिक करणं हाच तुमच्यासाठी इमिडिएट सॅटिस्फॅक्शन आहे. जेम्स क्लिअर म्हणतो, "Never miss twice." जर चुकून एका दिवसाच टिक मिस झालं, तर दुसऱ्या दिवशी लगेच सवय पूर्ण करून चेन जोडून घ्या. निष्कर्ष: कन्सिस्टन्सी हीच खरी पॉवर. मित्रांनो, आता आपल्याला कळलंय, मोठे यश हे मोठे निर्णय घेतल्यानंतर लगेच मिळत नाही. ते रोज स्मॉल ॲक्शन्स आणि कन्सिस्टन्सी ठेवल्यावर मिळत. तुम्ही कोण आहात हे तुमच्या मोठ्या ड्रीम्स नाही, तर रोजच्या छोट्या ॲटॉमिक हॅबिट्सवर अवलंबून आहे. Slow and steady wins the race. हळू आणि स्थिर गतीने जाणारा शर्यत जिंकतो. मोठे संकल्प विसरा. फक्त आजचा एक छोटा निर्णय घ्या, जो तुम्हाला वन पर्सेंट चांगले बनवेल.